नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय पत्रक आहे, काय म्हटलं याच्यात, समूह साधन केंद्र समन्वयक केंद्र प्रमुख पदभरतीबाबत मार्गदर्शक सूचना. संदर्भ क्रमांक सात येथील शासन निर्णयान्वये केंद्रीय प्राथमिक शाळा केंद्र प्रमुख या व्यवस्थेची पुनर्रचना करण्यास मान्यता प्रदान करण्यात आली आहे. केंद्र प्रमुख या पदास आता समूह साध साधन केंद्र समन्वयक असं संबोधण्यात येते. सदर निर्णयात असं स्पष्टपणे नमूद करण्यात आलं आहे की केवळ पदनामात बदल झाला असल्याने केंद्रप्रमुख पदासाठी निश्चित करण्यात आलेली अर्हता व नेमणुकीची कार्यपद्धती समूह साधन केंद्र समन्वयक या पदात जशी आहे तशी लागू राहील. संदर्भ क्रमांक सहा येथील अधिसूचनेन्वये समूह साधन केंद्र समन्वयक केंद्र प्रमुख या पदासाठीची अर्हता व पदभरतीचं प्रमाण निश्चित करण्यात आलं आहे. संदर्भ क्रमांक आठ येथील शासन निर्णयान्वये समूह साधन केंद्र समन्वयक केंद्र प्रमुख या संवर्गातील पदे दिव्यांगांच्या विशिष्ट प्रवर्गासाठी सुनिश्चित करण्यात आली आहे. राज्यातील सर्व जिल्हा परिषदांमध्ये मिळून या संवर्गातील चार हजार आठशे साठ पदे मंजूर आहेत. या संवर्गातील रिक्त असलेली पदे भरण्यासाठी मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. समूह साधन केंद्र समन्वयक केंद्रप्रमुख या संवर्गातील पदे संदर्भ क्रमांक सहा येथील अधिसूचनेनुसार पदोन्नती या मर्यादेत विभागीय स्पर्धा परीक्षा या मार्गांनी पन्नास पन्नास या प्रमाणात भरायची आहेत. या अनुषंगाने सदर पदे भरण्यासाठी खालीलप्रमाणे कारवाई करण्यात यावी. पदभरतीचं प्रमाण समूह साधन केंद्र समन्वयक केंद्रप्रमुख हे पद त्या त्या जिल्हा परिषदेच्या आस्थापनेवरील पद आहे. त्यामुळे संबंधित जिल्हा परिषदेत मंजूर असलेल्या एकूण पदापैकी पन्नास टक्के पद पदोन्नतीसाठी व पन्नास टक्के पद मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेसाठी उपलब्ध होतील. एवढ्या जिल्हा परिषदेत मंजूर पद संख्या विषम असल्यास अधिकचे पद पदोन्नतीच्या कोट्यात उपलब्ध होईल. पदोन्नतीचे मार्ग. समूह साधन केंद्र समन्वयक केंद्रप्रमुख या पदावर पदोन्नती पदोन्नतीसाठी जिल्हा परिषदेतील प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक तसेच प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक असे दोन निम्न संवर्ग निश्चित करण्यात आलेले आहे. म्हणजे इथं पहिल्या शाळेतील प्राथमिक शाळेतील जर मुख्याध्यापक पद असेल तर मुख्याध्यापक तसेच प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक असे दोन संवर्ग निश्चित केलेले आहेत. प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर सहा वर्षापेक्षा कमी नसेल इतका अखंड नियमित सेवा अशी अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारामधून ज्येष्ठतेनुसार योग्य व्यक्तीची पदोन्नतीने समूह साधन केंद्र समन्वयक केंद्र प्रमुख या पदावर नियुक्ती करायची आहे. प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक पदावर नियुक्ती झाल्याच्या दिनांकापासून सेवा ज्येष्ठता ग्राह्य धरली जाईल. काही प्रकरणात पदवी प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर सहा वर्ष कालावधी सेवा पूर्ण होण्यापूर्वीच मुख्याध्यापक प्राथमिक या पदावर पदोन्नती झाली असण्याची शक्यता आहे. अशा प्रकरणात दोन्ही पदावर केलेल्या सेवेची एकत्रित परिगणना करण्यात यावी. प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर उमेदवारांची शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती झाली असल्यास हा कालावधी देखील सहा वर्ष कालावधीच्या परिगणनेसाठी ग्राह्य धरण्यात यावा.
सद्यस्थितीत पदोन्नतीत सामाजिक आरक्षण लागू नाही. तथापि संदर्भ क्रमांक चार व पाच येथील तरतुदीनुसार दिव्यांगासाठीचे समांतर आरक्षण लागू आहे. हे आरक्षण निश्चित करण्यासाठी पदोन्नतीच्या कोट्यातील पन्नास टक्के पद हे एकूण मंजूर पदसंख्या मानण्यात यावी. पदोन्नतीच्या कोट्यातील रिक्त असलेल्या पदापैकी चार टक्के पद दिव्यांगासाठी आरक्षित करण्यात यावी. समूह साधन केंद्र समन्वय केंद्र प्रमुख या पदावरील नियुक्तीसाठी संदर्भ क्रमांक आठ अन्वये दिव्यांगाचे विशिष्ट प्रवर्ग सुनिश्चित करण्यात आले आहे. ही बाब विचारात घेऊन आरक्षण निश्चित करण्यात यावे. दिव्यांग आरक्षणाच्या संदर्भात संदर्भ क्रमांक चार व पाच येथील शासन निर्णयातील तरतुदीचे काटेकोरपणे अंमलबजावणी होईल याची दक्षता घ्यावी. दिव्यांग व्यक्तीच्या प्रमाणपत्राबाबत येथील शासन निर्णयातील तरतुदीनुसार कारवाई करावी. पदोन्नतीबाबतच्या ज्या सर्वसाधारण तरतुदी संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयात नमूद आहेत त्या सद्यस्थितीत लागू राहतील. मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा कशी राहील? तर समूह साधन केंद्र समन्वय केंद्रप्रमुख या पदावर मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेद्वारे नियुक्तीसाठी प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या व प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक या संवर्गातील उमेदवार पात्र आहेत. तथापि प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक या संवर्गातील उमेदवारांनी प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावरील नियुक्तीसाठीची आवश्यक अर्थ आवश्यक अर्हता धारण केली असली पाहिजे. उपरोक्त दोन्ही संवर्गातील उमेदवारांनी त्या त्या पदावर किमान सहा वर्ष कालावधी सेवा पूर्ण करणे आवश्यक आहे. यासाठी शिक्षण सेवक पदावरील सेवा ग्राह्य धरण्यात यावी. पदभरतीच्या वर्षाच्या एक जानेवारी रो एक जानेवारी रोजी सहा वर्ष कालावधीची सेवा पूर्ण होणं आवश्यक राहील. मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा एका प्रकारची पदोन्नती असल्याने या सामाजिक आरक्षण लागू राहणार नाही. तथापि दिव्यांगाचे समांतर आरक्षण लागू असल्याने वर नमूद केल्याप्रमाणे या संदर्भात कारवाई करण्यात यावी. हे आरक्षण निश्चित करण्यासाठी मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेच्या कोट्यातील पन्नास टक्के पद ही एकूण मंजूर पदसंख्या मानण्यात यावी. सं संदर्भ क्रमांक तीन येथील शासन निर्णय विहित करण्यात आलेले अभ्यासक्रम सदर परीक्षेसाठी लागू राहील. सन दोन हजार तेवीसमध्ये केंद्रप्रमुख या पदासाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. तथापि काही कारणास्तव ही परीक्षा होऊ शकली नाही. त्यामुळे या परीक्षेसाठी ज्या उमेदवारांनी अर्ज केला असेल त्यांना आता आगामी परीक्षेसाठी नव्याने अर्ज करण्याची आवश्यकता नाही. या उमेदवारांचं वय, अर्हता इत्यादी बाबतीत स स्वप्रमाणीकरणाच्या नोंदी सुधारित करण्यासाठी योग्य सोय उपलब्ध करून देण्यात येईल. सर्व जिल्हा परिषदांनी त्यांच्या आस्थापनेवरील मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेच्या कोट्यातील रिक्त पदाची संख्या दिव्यांग आरक्षणाच्या तपशिलासह शिक्षण संचालक प्राथमिक यांना शासन निर्णयाच्या दिनांकापासून आठ दिवसात कळवावी. प्राप्त झालेली जिल्हानिहाय माहिती शिक्षण संचालक प्राथमिक यांनी त्यानंतर चार दिवसात महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सोपवावी. या अनुषंगाने आवश्यक ती घोषणा, अधिसूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने तात्काळ निर्गमित करावी. त्याचप्रमाणे शक्य तितक्या लवकर परीक्षेचं आयोजन करावं. परीक्षा कशा प्रकारे घ्यावी याबाबतचा निर्णय शासनाच्या मान्यतेने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने घ्यावा. राज्यातील सर्व जिल्हा परिषदेच्या आस्थापनेवरील पदासाठी राज्यस्तरावर एकत्र मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा घेण्यात यावी असली घेणार असली तरी उमेदवार त्या जिल्ह्या जिल्हा परिषदेकडे सेवेत आहे त्या जिल्हा परिषदे आस्थापनेतील समूह साधन केंद्र समन्वयक केंद्रप्रमुख पदासाठी दावा करू शकेल. या उमेदवारांचा वास स्वतःची जिल्हा परिषदेतील आस्थापनेवरील पदे नियुक्तीसाठी उपलब्ध असतील. त्यामुळे जिल्हा निहाय स्वतंत्र गुणवत्ता यादी, निवड यादी जाहीर केली जाईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.